दापोली मतदारसंघामध्ये काय होणार हे विधानसभेला पण सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष होतं, नाही का? आणि विधानसभेला राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप, राष्ट्रवादी शिवसेना आणि भाजप ही युती असताना देखील इथं राष्ट्रवादीने आमच्या विरोधात काम केलं. तटकरेला मीच आणला खरं म्हणाल तर, अगदी भाजपचा वाईटपणा घेऊन. पण आमच्या पार्टीत खंजीर खूप असतील असं आम्हाला वाटलं नव्हतं. नंतर तटकरेंनी, बाबा जाधवांनी भास्करला निवडून आणला. म्हणजे शिवसेनेची युती असताना देखील तटकरेंनी गुहागरचा शिवसेनेचा भाजपचा उमेदवार पाडला. आणि म्हणून यापुढे सुनील तटकरेला राजकीय कुठलीही मदत द्यायची नाही असा निर्णय किंवा मी घेतलेला आहे. युती असताना देखील बेमानगिरी करत असेल तटकरे तर पुन्हा तटकरेसोबत जाणं नाही.
दादा भाई, आपण हे पाहिलं विधानसभेला पण ते चित्र दिसलं, आता ह्याला पण ते दिसतं. म्हणजे दादांच्या पाठीमागे अशा पद्धतीने जे लागले, म्हणजे आपण जे असं म्हटलं की दादालाच का टार्गेट केला जातं, म्हणजे आपल्या योगेश दादाला टार्गेट का
त्यांचं असं आहे तटकरेचं की त्याचा आता मेवणा आहे.
म्हणजे वाटतं.
बरं, दादाला राजकारणात संपवला की आपल्या मेवणीला पुढे आणायचं, म्हणजे तो खासदार आहे, त्याची मुलगी मंत्री आहे, त्याचा मुलगा आमदार आहे, आता मेवण्याला पण आमदार करायचं, असं तटकरेचं आहे.
हो, त्याकरता आपण
आणि तटकरेचं हे वैशिष्ट्य आहे, तटकरीला जे जे वाढवतात, मोठे करतात, त्यांना तटकरी संपवतो. जे आम्ही सापाला दूध पाजलं असं झालंय. पण एक सांगतो, तटकरी काय आणि कोण जरी आले तर दापोली मतदारसंघात आमचं कोणी वाकडं करू शकणार नाही. दापोली मतदारसंघावरती 100% भगवा फडकणार.
मध्ये आपण युती बघतो, पण दापोलीमध्ये असं का घडलं की युती होऊ शकते
ते त्याला तटकरीला विचारा ना, आम्हाला काय विचारा, बेमान तो करतोय ना, बेमानाला विचारा ना तुम्ही, त्याला विचारा ना, आमची मदत घेतो,
आपल्यावर बेमानी
बेमानी करतो. मागच्या वेळेला त्याचा मुलाला आम्ही निवडून आणला, आता ये मुलाला घेऊन, आता कदाचित भाजपमधून घेऊन आला तो त्याला पाडेन.
हो, तुम्ही एकत्र प्रचाराला होतात भाई.
आता भाजपमध्ये आला ना, घेऊन आला मुलाला तिकीट स्थानिक स्वराज्य संस्थेची, तर त्याला पाडेन मी.
त्याला वाटेल हा मुलासाठी, मुलीसाठी, जेवण्यासाठी, मिळवण्यासाठी काही करू शकतो असं आहे.
एकंदरीत आता पाहिलं तर अजितदादा पवारांचा अपघात घातपात हा एक प्रश्नचिन्ह आहे, काय वाटतं?
नाही, अजितदादा गेल्यामुळं महाराष्ट्राचं मोठं नुकसान झालं, मोठी पोकळी निर्माण झाली राजकीय. आणि तो घाला अजितदादावरती नाही, महाराष्ट्रावरती होता असं मी समजतो. म्हणजे अजितदादा गेले आणि अख्खा महाराष्ट्र हळहळला, नुसती बारामती नाही. पण सुनील तटकरे नाही तसं, त्यांच्या स्मशानातली राख देखील विजली नव्हती. असं असताना तटकरेंनी वहिनींना घेऊन तो मंत्रालयाकडे आला आणि तिसऱ्या दिवशी शपथ देखील घेतली. दुसऱ्या दिवशी घेऊन आला वहिनींना तो. लाज वाटत नाही तटकरीला? तर आपली संस्कृती काय आहे? काय तुझं नुकसान होणार होतं? म्हणजे त्याचं वैयक्तिक नुकसान कदाचित होईल, तर आता दादा गेल्यानंतर तोच ना, त्याला असं वाटतं की वहिनी फक्त नामदारी बसवायची आणि पक्ष आपण चालवायचं, आणि म्हणून त्याला एवढी घाई लागली होती तटकरीला. तो लोक काय म्हणतील, महाराष्ट्र काय म्हणेल, त्याचं भान त्याला झालं नाही.
असं म्हटलं जातं की शरद पवार कुठेतरी आमदार फोडतील आणि त्याच्यामुळे मंत्रिपदाची उपमुख्यमंत्रीपदाची.
न तसंच आहे ना, ते स्वतःला असुरक्षित समजले, सगळे आमदार शरद पवार जातील आणि मग ह्याची अडचण होईल तटकरीची. मला सांगा, तटकरीला मोठा कोणी केला होता? अंतुले साहेबांनी. त्या अंतुलेला संपवला कोणी? त्याच तटकरीने. हे त्याचं वैशिष्ट्य आहे तटकरीचं. आणि म्हणून शरद पवारांना संपवण्यासाठी त्यांनी हा पुढा डाव टाकलाय. महाराष्ट्र हसतंय, थुकतंय, यांच्या चेहऱ्यावरती महाराष्ट्र थुकतंय.
भाई तुम्हाला वाटते
राजकारणासाठी इतका खाली येऊ शकतो. किमान 10 दिवस थांबा, 10 दिवस दुःखामध्ये आपण असतो, एवढे दिवस थांबा, एवढी त्याला काय खायला लागली तटकरीला? बोला.
तुम्हाला वाटतंय की हा अपघात आहे की काय असं वाटतंय की
मी तर चौकशी मागणी केलीच ना, सगळ्यात आधी चौकशी मागणी मीच केली ना. अचानक तो पायलट का बदलला?
तुम्ही कपूरला घेतला तर दोन वेळा
नंबर दुसरं, ज्या वेळेला एखादं विमान लँडिंग करण्यासाठी येतं त्यावेळेस असं खाली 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 असं येतं, असं उभं येत नाही खाली कधी. आणि हे विमान पाहिलं आपण, उभं आलं आणि त्याचं वाकडं आलं, तिरकं आलं. मग वरती साईडमध्ये काय बिघाड झाला होता का? का पायलट का नशेमध्ये होता का? या अनेक गोष्टी शंका आहेत, निर्माण होत आहेत.
ते कागद पण भाई जळली नाही, म्हणजे आपण ते पाहिजे.
आणि म्हणून याची सखोल चौकशी झाली पाहिजे, दूध का दूध पाणी का पाणी झालं पाहिजे, अशी मागणी मी केली.
प्रचारादरम्यान आपण बऱ्याचशा मोठ्या सभा केल्या, सभेमध्ये जोरदार.